तर हाय, नमस्कार. चला, काल गेल्या राधाच आहे, काय करमना काय नाही. आज घर बुचू बुचू दिसायला लागलं नुसतं. आता पोरांना, पोरी तरी काय गेले 8 वाजता, ते आता 5लाच येणार घरी. आणि आता राहिलाय दादा तेवढा शाळेत जायचा, त्याला आता घालवायचं 10 वाजता. पण चाललाय त्याचा अभ्यास. काय करतोय रे?
अभ्यास.
हां.
अभ्यास. तेवढं लिहिलं, अजून दोन प्रश्न राहिले. तेवढं लिहिलं, अजून तीन प्रश्न, हे प्रश्न राहिले, हे प्रश्न लिहिलं अजून.
बघ, दाखव बघ. नीट. हा का, हे पहिलीलाच आहे. याचं अक्षर बघा, दिसतंय का? हे असं अक्षर आहे त्याचं, पहिलीतच आहे. येस आहे बरं का, तुम्हाला दिसतंय उलट.
तिथं वेगळं. अजून अभ्यास.
काल कुठे गेलता मग?
काल गेलेलो घरी होतो.
हा?
दाखला काढला.
दाखला काढा. बघ, दाखव काय काय.
क क खप्यात एक आहे, एक आहे.
मग सन्याती गेला, करमतंय का तुला?
करमते.
हां.
एक.
हां. थांब थांब की, हा, थांब की, थांब की. हो का, हे हे असलं अक्षर GKLNOPQR त्यांनी सगळं एकट्यानंच काढलंय बरं का.
अजून अभ्यास आहे. हे लिहिलं, हे लिहिलं.
ते आहे काय ते?
यातला क प आहे यात पण. हो का? आतल्या. अजून आपल्याच आहे.
सर तुला काय काय म्हणते तर?
हे काय?
सर तुला काय काय म्हणते ते?
काय बी म्हणते.
काय बी म्हणजे?
काय बी म्हणते ते.
काय काय तुमची शाळा शिकवते ते?
एक म्हणते एक. अजून एक.
तुमच्या शाळेत काय काय शिकवते ते?
क क खप्याचा.
परत ABCD.
ABCD, क क कप्याचा.
हां, एक दोन.
एक दोन सहा.
1 2.
1 2, एक दोन.
सहा, 11.
A for apple.
Apple.
असं शिकवत होते का? एक कविता म्हणून दाखव बरं त्यांना.
गहू.
ते भोपळ्याचे म्हण.
एक होता गोप्या, त्याला आला खोकला, कुकू कुकू म्हणाला, तिच्या बिया फुटकून फुटला, पटापटा पाऊस पडला, आईना बाजार गोपी गोपली.
बघा, ही आता पहिलीच आहे बरं का.
हे का? हे का?
एका महिन्यातच, नाही तर त्याला अंगणवाडीत बी लावलं नव्हतं असल्या आमच्या कामामुळे, भटीमुळं.
असले काय?
म्हणलं सुधारतंय का नाही, सुधारतंय का नाही, पण सुधारायला लागले.
असले काय? असले काय? अच्छा.
सगळे म्हणायचे काय नाही, उंडग पोरग आहे, उंडग पोरग आहे, पण सगळं शिकलंय. कारण काय इथलं सर लोक तुम्हाला दाखविनाच मी ते शाळा ते.
एक
फक्त दोनच शिक्षक आहेत बरं का, आणि लय पटवी नाही. किती 20-25 पोरांचा पट आहे फक्त चार वर्गाचा. बाकी शाळा आहे, त्यामुळे शिक्षण भारी आहे.
जन गण.
चला. ते आता झालंय चहा पाणी. आता पोरींना काय डबा करून नेला त्यांच्या त्यांच्याच उठवून हातानं. चकुली काय उठत नाही म्हणा, म्हणून ताई सगळं उठून करते आणि जाते. तिला सवय ना, आम्ही चिखलाला गेल्यावरती
असलं अक्षर आहे, असलं अक्षर आहे, नाव येते मला. हो, नाव.
चिखलाकडे गेलं का स्वयंपाक ते करून जाते, त्याच्यामुळं ते तिला रोज उठला का 5ला सुट्टी असते.
इकडं बघ की. असलं मला नाव येते. नाव येते.
5ला उठते, आम्हाला स्वयंपाक ते करून देते.
बाकी. होय, मला नाव येते. खाली गेलं.
ही झालं आता शिकलंय बघा ऋषभ काढायला. त्याचं नाव ऋषभ आहे. पप्पाचं त्याच्या काढतं, अन्याव काढतं. त्याला फक्त आता, नाहीतर आधी सगळं नुसता मोबाईल, उठलं का मोबाईल, पहाटच उठणार, मोबाईल घेणार. आम्ही उठलं का मोबाईलच. पण आता काय नाही, फक्त आता वही आणि पेनच असतो त्याच्याकडं.
बघ, नाव असलं.
तर जाऊ द्या, बाय.